सेवापूर्ती गौरव सोहळा देगलूर येथे उत्साहात पार पडला. देगलूर येथे आज सूर्यकांत लच्छीराम दासरवार, केंद्रप्रमुख, संकुल अंबुलगा, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड आणि सौ विजयालक्ष्मी सूर्यकांत दासरवार चिंतावार, आरोग्य सेविका, उपकेंद्र अंबुलगा यांच्या सेवापूर्ती गौरव सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माननीय श्री व्यंकटराव पाटील गोजेगावकर, शिक्षण सभापती, जिल्हा परिषद नांदेड, तर उद्घाटन श्री कैलाससेठ कृष्णसेठ गोरंट्याल, आमदार, जालना हे होते. कार्यक्रमास माननीय श्री मोगलाजी शिरशेटवार, नगराध्यक्ष, नगरपालिका देगलूर, श्री बालाजी पाटील अंबुलगेकर, सभापती मुखेड, रोहित अडकटलवार, अध्यक्ष, महाराष्ट्र युनायटेड पंचायत संघम, माधवण्णा साठे, राज्य उपाध्यक्ष मोर्चा भाजपा, कैलासजी होधरणे, गटशिक्षणाधिकारी मुखेड, विठ्ठलराव वडजे, नंदकुमार अडकटवार, जगन्नाथराव बिंगेवार, नागभूषण दुर्गम, गुमन्ना चिंतावार, प्रशांत दासरवार, प्रकाश सेठ अमृतवार, उमेश कोकुलवार, श्री बालाजीराव सोलापुरे आणि सौ डॉक्टर प्रगती निलपत्रेवार यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली. सर्व उपस्थित मान्यवरांनी दासरवार दाम्पत्यांच्या शैक्षणिक व आरोग्य क्षेत्रातील निष्ठावान कार्याचे कौतुक करत त्यांना पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे आयोजन अत्यंत उत्साही वातावरणात पार पडले.
आणि अतिशय ज्यांनी 37-38 वर्ष ज्यांनी काम केलं, ज्या पवित्र क्षेत्रामध्ये, शिक्षण क्षेत्रामध्ये ज्यांनी काम केलं, मी जवळून पाहिलं. आजच्या काळामध्ये अशी काम करणारी माणसं फार कमी पाहायला, म्हणून आज सेवा संपल्यानंतर बरेच लोक कार्यक्रमाला येत नाही. पण दासरवार, तू तुझ्या जीवनामध्ये जे काही काम केलं त्याची पावती आहे उपस्थितांची, एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी होते. काय सांगितले तुकाराम महाराजांनी? मरावे परी कीर्ती रूपी उरा. ते जन्म बार बार येत नसते. 84 लाख जन्म फिरून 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 आपण माणसांच्या जन्माला आपल्याला समजतंय आपण चुकीचं करायला लागलो का चांगलं करायला लागलो.
ज्या सरकारने आपल्याला सर्वसामान्य झोपडीत राहणाऱ्या मुलांना, लहान लहान कोमल मुलांना घडवण्याचं काम आपल्याला ज्या हातामध्ये दिलं, प्रामाणिकपणानं जर आपण काम केलं आणि एखादा झोपडीतला विद्यार्थी जर IAS झाला, IPS झाला, क्लास 1 ऑफिसर जर झाला, त्याच्या एवढी संपत्ती तुम्हाला कुठंच मिळणार नाही. एवढा आनंद तुमच्या जीवनामध्ये शिक्षकांना मिळू शकतो. म्हणून शिक्षकांनी काम केलं पाहिजे. इतकं काम केलं जातं. आज प्रेमानं तुमचे सासरे प्रत्येक दोघाले एक एक तोळ्याची अंगठी. आता तू सांगितलं लग्नात, अरे लग्नात आतापर्यंत मिळालं. तर चिंतावर साहेबांचं मन खूप, आमच्या सरांचं खूप मोठं मन आहे. आमचा जावई कर्तबगार, मुलगी कर्तबगार. लोक त्या गावातले नाव घेतात की बुवा तुमचे जावई आणि मुलगी खूप चांगलं काम करतात. मी
असताना प्रत्येकाला नक्कीच आपल्याला शाबासकी मिळतेच, परंतु शासकीय सुद्धा मला शाबासकी मिळालेली आहे. आणि हे करत असताना मला तालुका पुरस्कार मिळाला, विभागीय पुरस्कार मिळाला आणि जिल्हा पुरस्कार सुद्धा मिळाला. आणि एवढंच नाही, गेल्या वर्षी माझा राज्य पुरस्कारासाठी सुद्धा गेलं होतं. तर राज्य पुरस्कारासाठी फक्त 2 गुणांना माझं हुकलं. अतिशय सुंदर असं फाईल माझं या ठिकाणी तयार केलेलं आहे. आणि ते फाईल बघितल्यानंतर प्रत्येकाला वाटते की वा, खरोखर सरांना पुरस्कार मिळालाच पाहिजे. परंतु काही तांत्रिक अडचणी राहतात, काही अडचणीमुळे माझं 2 गुणांना राज्य पुरस्कार हे हुकलं. तरी पण यावर्षी मला संधी आहे, यावर्षी मला संधी आहे, कारण मी पूर्ण शैक्षणिक वर्ष कार्यरत असल्यामुळं मला फाईल आणखी करता येते. पाटील साहेबांना विनंती करतो की आपण, मी तर फाईल दाखल करणारच आहे, पण आपलं आशीर्वाद असणं आवश्यक आहे. आणि अतिशय आपण नक्कीच मला तुम्ही करता. आणि जाता जाता मला एक राज्य पुरस्कार प्राप्त शिक्षक म्हणून मला जर हे केला तर अतिशय मला आणखी मला समाधान होईल असं मला वाटते. व्हावं नाही झालं तरी मी समाधान आहे, आणि कारण का प्रत्येक कामामध्ये मी समाधान आहे. या ठिकाणी आंबोलीला काम करत असताना या ठिकाणचे उपसरपंच शरद पाटील या ठिकाणी उपस्थित आहेत, गावातले पोलीस पाटील आहेत, तर बरेचसे मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत काम करत असताना. आणि त्या ठिकाणी मी गावातून कमीत कमी 5 लाख रुपये जमा केलो. मी 5 लाख रुपये कशाला म्हणतात बघा, एकेका गावातून जर 5 लाख रुपये जमा करून जर लोकवर्गणी करून जर आपण हे केलं तर अतिशय चांगल्या पद्धतीने काम करण्याची संधी मिळते. आणि खरोखरच गावात इतकं साथ जबरदस्त मिळाली मला, त्या ठिकाणी त्या गावाला एक सुंदर ISO मानांकन मिळवून देण्याचं मला योग मिळालं. त्या शाळेला, आंबोली या शाळेला ISO मानांकन मिळालेलं आहे. आणि ISO मानांकन मिळण्यासाठी आपल्याला धडपड करावं लागते, त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व व्हावं लागते, त्याच्यामध्ये अर्ज करावा लागते, त्याच्यामध्ये पैसे भरून आपल्याला सहकार्य त्याच्यामध्ये प्रत्येक गोष्टीला आपल्याला समोर जावं लागते. तर ISO मानांकन मिळवून देण्यासाठी मी प्रयत्न केला, त्याच्यामध्ये ISO मानांकन आंबोली शाळेला मिळाले आहे. एवढंच नाही तर गेल्या वर्षी त्या शाळेला मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या एक स्पर्धा होती. तालुक्यामध्ये पहिलं आलं तर 3 लाखाचे बक्षीस होतं आणि दुसरं आलं तर 2 लाखाचं बक्षीस, तिसरं आलं तर 1 लाखाचं बक्षीस होतं. त्याच्यामध्ये मी आंबोली शाळेला दुसरा क्रमांक येण्याचा मी प्रयत्न केला आणि 2 लाखाचं बक्षीस त्या ठिकाणी मिळालेलं आहे. म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये मी सिंहाचा वाटा जेव्हा उचललो त्याच्या पाठीमागे माझं सहकार्य माझं तर आहेच, पण गावकऱ्यांचं सहकार्य तेवढंच मिळालं, समितीचं सहकार्य मिळालं. आणि एवढंच नाही तर माझे जे सहकारी आहेत, माझे जे कुवर्कर आहेत, काम करणारे माझ्यासोबत जे शिक्षक आहेत, बांधव आहेत, त्यांचं खूप सहकार्य मला मिळालं. कारण मी जे काय म्हणायचं त्यांना यसच म्हणायचं, त्यांनी ना नाही कधीच नाही. बरेच ठिकाणी काय होते माहिती का, आपली इच्छा भरपूर असते परंतु समोरच्या माणसाच्या मनात नसते, पण त्याच्यामुळे काय होते माहिती का, जाऊ दे असं वाटते. परंतु मी जे काही समोर मांडलो तर त्यांनी बरोबर स्वीकारायचे आणि करूच सर काय हरकत नाही म्हणायचे. पण एवढ्या चांगल्या पद्धतीचं सहकार्य मला त्यांच्याकडे मिळाले. आणि हे करत असताना मी केंद्रप्रमुख पद माझ्याकडे असल्यामुळं आणि केंद्रप्रमुख 6 वर्ष मी केंद्रप्रमुख पदावर होतो. आणि 6 वर्षामध्ये पूर्ण आंबुलगा केंद्र म्हणून पूर्ण डिजिटल शाळा करून टाकलो मी. पूर्ण शाळा डिजिटल, पूर्ण शाळेमध्ये सगळं पूर्ण LED आणि पूर्ण शाळा हे अतिशय गुणवंत विद्यार्थी त्या ठिकाणी बनवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. आणि आंबुलगा शाळेमध्ये विशेष सांगायचं म्हणजे बाहेर अंगण तर आहेच, अतिशय सुंदर अशी झाडं लावलेली आहेत, सर्व वर्गामध्ये LED बसवलेली आहेत, सर्व बाहेरून पूर्ण CCTV कॅमेरे बसवलेले आहेत. आणि एवढंच नाही तर प्रत्येक वर्गामध्ये बसण्यासाठी सुसज्ज अशी व्यवस्था आहे. आणि एवढंच नाही तर त्या ठिकाणी मी एक सभागृह तयार केलेलं आहे. सभागृह म्हणजे मीटिंग हॉल, तर ती मीटिंग हॉल हे बघण्यासाठी अतिशय सुंदर हॉल तयार केलेला आहे. त्या ठिकाणी ॲट ए टाइम 50 खुर्च्या टाकलेल्या असतात आणि त्याच्यामध्ये LED लावलेले असते आणि 4 पंखे फिरलेले असतात आणि सगळं पूर्ण कलरिंग केलेलं असते. म्हणजे सुंदर हॉल आणि सुंदर असं ऑफिस आणि बघण्यासारखं आहे. केव्हा जर योग आलं तर माझ्या शिक्षक मित्रांना विनंती आहे, आपण त्या ठिकाणी जावं आणि बघावं.